नमस्कार, गौरीज व्लॉग नाशिक या माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत. चला सगळ्यांना शुभ सकाळ. आणि आज सर्वपित्री अमावस्या आहे. आज मी तुमच्याबरोबर आमसुलाची चटणी कशी करतात पितृपक्षामध्ये ही अगदी छोटीशी रेसिपी शेअर करणार आहे. चला बघूया. चला आज आपण बघूया पितृपक्षामध्ये जी आमसुलाची चटणी करतात ना, तर ती म्हणजे श्राद्ध पक्षाला जी चटणी करतात आमसुलाची, ती कशी करायची. आणि ही जी चटणी आहे ही ज्यांना पित्ताचा अपचनाचा त्रास आहे यांच्यासाठी खूप उपयुक्त आहे. कारण काय होतं, पितृपक्षातलं जेवण जे असतं ते थोडंसं जड असतं, मग त्याच्याबरोबर ही जर चटणी खाल्ली तर आपल्याला ते जेवण पचायला मदत होते. म्हणजे ही चटणी अपचन, अजीर्ण, पित्ताचा ज्यांना त्रास आहे त्यांच्यासाठी खूप उपयुक्त आहे. ती कशी करायची अगदी सोप्या पद्धतीने तुम्हाला दाखवते. हे बघा, इथे 15 ते 20 आमसुलं छान भिजवलेली होती, मी पाण्यातून काढून घेतलेली आहेत. एक वाटी गूळ आहे, 5 ते 6 मिरच्या आहेत, हे डेसिकेटेड कोकोनट आहे. आता आपल्याला काय करायचंय, हे सगळं मिक्सरमध्ये वाटून घ्यायचंय. ही कोरडी करून ठेवली होती पंख्याखाली आमसुलं, यातलं पाणी मी काढून घेतलं होतं. शक्यतो पाणी कोणी काढत नाही, पण माझी पद्धत वेगळी, प्रत्येकाची पद्धत वेगळी आहे. मी पाणी काढून घेतलं होतं आणि आमसुलं छान भिजवून घेतली होती. आणि आता याच्यामध्ये आपण ह्या ज्या मिरच्या आहेत ना, ह्या मिरच्या टाकूया तुमच्या आवडीनुसार. लाल तिखट पण बरेच जण घालतात, पण मिरचीची चव जरा वेगळी लागते. साधारणतः अर्धी ते पाऊण वाटी डेसिकेटेड कोकोनट, हा गूळ घालायचा तुमच्या चवीनुसार, तुमच्या आवडीनुसार, पण आमसूल जेवढा आहे त्याच्यापेक्षा थोडा जास्ती गूळ घालायचा आहे. आता मीठ घालून घेऊया, चवीनुसार मीठ. एकदम सोपी रेसिपी आहे. मीठ घातलंय मी आणि जिरे घालणार आहे, साधारणतः 1 चमचा जिरे. आणि हे सगळं जे आहे ना हे मिक्सरला वाटून घ्यायचं. थोडंसं पाणी याच्यामध्ये घालायचं आणि मिक्सरला हे वाटून घेऊया. याच्यामध्ये थोडंसं पाणी घालते आणि हे सगळं जे आहे हे आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. खूप छान लागते ही चटणी आणि मेन म्हणजे पचनासाठी खूप चांगलं आहे. इतर वेळेस सुद्धा तुम्ही करू शकता. आता हे मी मिक्सरला वाटून घेते. हे बघा, ही चटणी मिक्सरला वाटून घेतली, खूप छान झालेली आहे. आता आपण ते एका भांड्यामध्ये काढून घेऊया. ही चटणी मी या भांड्यामध्ये काढून घेतली. हे बघा, खोबरं घातल्याने तिला घट्टपणा येतो.
ही सगळी चटणी मी ह्या भांड्यामध्ये काढून घेतली. आणि हे बघा, खूप छान आहे, अगदी छोटीशी रेसिपी आहे, नक्की करून बघा. या कन्सिस्टन्सीवर ही चटणी करायची, खूप छान लागते, नक्की म्हणजे नक्की करून बघा. आणि आता थोडंसं मी तुमच्याशी काही विषयावर बोलणार आहे, व्हिडिओ स्किप न करता बघा. आज जो आमसुलाच्या चटणीचा व्हिडिओ मी तुम्हाला दाखवला तो कसा वाटला ते मला नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि मी म्हटलं होतं तुम्हाला की मला तुमच्याशी काही थोडंसं बोलायचं आहे. बोलायचं आहे म्हणजे परवा मी सुंठेची गोळी औषधी दाखवली होती. तर माझ्या लाईफमध्ये मी माझ्या माहेरी कसं म्हणजे मी कोणाकोणाकडून शिकून आले ह्या गोष्टी, कोणाकडनं शिकले, आईकडून, आजीकडून, हे तुमच्याबरोबर फक्त मी गप्पा मारल्या आणि मी फक्त सांगितलं होतं. त्याच्यावर काही लोकांनी खूप निगेटिव्ह कमेंट केल्या होत्या. तर प्लीज मी तुम्हाला आता पहिलं आणि शेवटचं सांगते की निगेटिव्ह कमेंट प्लीज करू नका. तुम्हाला नाही ना बघायचे माझे व्हिडिओ नका बघू, पण निगेटिव्ह कमेंट तुम्ही करू नका. कारण प्रत्येक यूट्यूबर जो आहे हा कष्ट करून व्हिडिओ बनवत असतो, प्रत्येकाचं नॉलेज प्रत्येकाच्या पद्धतीप्रमाणे तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करत असतो. तर प्लीज, आणि सगळेच जण चांगले व्लॉग टाकत असतात, सगळेच जण आपापल्या परीने चांगले व्हिडिओ बनवत असतात आणि तुमच्यापर्यंत ते पोहोचवत असतात. तर प्लीज तुम्ही कुठल्याही म्हणजे मलाच नाही कोणालाच तुम्ही अशा निगेटिव्ह कमेंट करू नका. माझं एकच तुम्हाला सांगणं आहे, तुम्हाला नाही आवडत ना बघायला व्हिडिओ नका बघू, पण निगेटिव्ह कमेंट तुम्ही प्लीज करू नका. कारण काय होतं, कुठेतरी मनाला वाईट वाटतं. प्रत्येकाच्या पद्धती वेगळ्या असतात, प्रत्येकाची बोली भाषा वेगळी असते, प्रत्येकाची सांगण्याची पद्धत वेगळी असते. कोणी दोन शब्दात सांगतं, कोणी चार शब्दात सांगतं, त्याच्यामध्ये तुम्ही लांबणच लावता आणि तुम्ही खूपच बोलता. प्लीज अशा निगेटिव्ह कमेंट खरंच करू नका. एवढंच मला सांगायचं होतं. आजचा रेसिपी कशी वाटली आजची ते मला नक्की कळवा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयावर उद्याला. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.